गुलटेकडी मार्केट यार्डमधील फळबाजारात रत्नागिरी हापूस आंब्याची आवक वाढताना दिसतीये. हापूसचा दर्जा आणि आकारानुसार प्रति डझन तीनशे ते सातशे रुपये भाव मिळतोय. दहा दिवसात रत्नागिरी हापूसची आवक आणखीन वाढणार असून हापूसचे दर सर्वसामान्यांना आवाक्यात येणार आहेत.
हापूस आंब्याची आवक दीड महिन्यांपूर्वी सुरू झाली आहे. सुरुवातीच्या काळात आंब्याची आवक तुरळक होती, मात्र सध्या आंब्याचा हंगाम सुरू झाल्यानं गेल्या आठवड्याच्या तुलनेत तयार हापूस आता मुबलक प्रमाणात मिळतोय. रविवारी मार्केट यार्डात रत्नागिरी आणि कर्नाटक हापूस आठ ते दहा हजार पेट्यांची आवक झाल्याची माहिती आंबा व्यापाऱ्यांनी दिली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आंब्याचे उत्पादन चांगले असून आंब्याचा दर्जा आणि आकारही चांगला आहे. सध्या ग्राहकांकडून आंब्यांना तेवढी मागणी नाही. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात हापूस आंब्याची आवक तशी कमी होती. यंदा आवक वाढलीये. गेल्या वर्षी तयार हापूसच्या प्रति डझनला आठशे ते एक हजार रुपये असा भाव होता. आंब्याच्या पेटीचे दर साडेचार हजार रुपये होते. यंदाच्या वर्षी चांगल्या प्रतीच्या आंब्याची आवक होत असल्याने खराब फळाचे प्रमाणही कमी असल्याचं व्यापारी वर्गात बोललं जाते. Sharp news, Pune.